रणजीत सावंत दहिवडीचे नवे डीवायएसपी. नुकत्याच झालेल्या उपविभागीय पोलीस अधीक्षकांच्या बदल्याअंतर्गत दहिवडी पोलीस उपविभागीय पोलीस अधीक्षक म्हणून रणजीत सावंत यांनी पदभार स्वीकारलाय. यापूर्वी कार्यरत असलेल्या अश्विनी शेंडगे यांची पुणे गुप्तवार्ता शाखेत बदली झाली आहे. मुंबई, ठाणे, सातारा, नागपूर शहर, लातूर, पुणे, धाराशिव आणि गोंदिया अशा विविध ठिकाणी महत्त्वाची जबाबदारी सांभाळल्यानंतर श्री सावंत यांची दहिवडी इथं बदली झाली आहे. आता त्यांच्यासमोर उपविभागातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्याचं मोठं आव्हान आहे. येत्या काळात सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून या पार्श्वभूमीवर संवेदनशील व अतिसंवेदनशील भागात शांतता राखणं ही नवी जबाबदारी सावंत यांच्यासमोर असेल. स्थानिक पातळीवरील लहान मोठ्या घडामोडींवरही त्यांना बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. दहिवडी उपविभागीय नवे डीवायएसपी म्हणून रुजू झालेल्या रणजीत सावंत यांच्या कार्यपद्धतीकडे नागरिकांसह पोलीस यंत्रणेचंही लक्ष लागलंय.